हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तिथीप्रमाणे फाल्गुन कृष्ण तृतीया शके एकोणीसशे सेहेचाळीस सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागोठणे शहरात शिवसेना विभागीय शाखेत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे नागोठण्यातील ग्रामस्थांच्या वतीने पूजन करण्यात आले. शिवजयंती निमित्त किल्ले रायगड येथून सरखेल कान्होजी आंग्रे शिवप्रतिष्ठान मित्रमंडळ आंगराळी नागोठणे यांनी आणलेल्या शिवज्योतीचे उत्सव कमिटीचे अध्यक्ष प्रकाश मेस्त्री, खजिनदार अनिल महाडिक यांच्यासह कमिटी पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले. शिवसेना शाखेत उत्सव कमिटीचे अध्यक्ष प्रकाश मेस्त्री यांच्या हस्ते शिवपुतळ्याचे पुरोहिताच्या उपस्थितीत विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी शिवजयंती उत्सव कमिटी पदाधिकारी तसेच शिवप्रेमी उपस्थित होते. शिवसेना रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख किशोर जैन, पेण, सुधागड, पनवेल, कर्जत विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख प्रसाद भोई, सरपंच सुप्रिया महाडिक, माजी सरपंच डॉक्टर मिलिंद धात्रक, शाखा प्रमुख धनंजय जगताप, उत्सव कमिटी अध्यक्ष प्रकाश मेस्त्री यांच्या प्रमुख उपस्थितीत सायंकाळी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीचे नागोठणे मुस्लिम समाजाच्या वतीने स्वागत करण्यात आले. मिरवणूक शाखेत आल्यानंतर आलेल्या मान्यवरांचा श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.
जनोदयकरिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.